नमस्कार, मी निकेत इंगळे आणि आपण पाहतात चोवीस Taas Mahanagar. दहावीचा निकाल लागल्यानंतर मुलांमध्ये आनंदाचं वातावरण असतानाच मीरा भाईंदरमधल्या गोडदेव गावातल्या एका मुलीला जवळपास सत्त्याण्णव टक्क्याहून जास्त गुण मिळून ती उत्तीर्ण झालेली आहे. स्वतः दिशा आपल्यासोबत आहे, आपण तिच्याकडून जाणून घेऊया. अ, दिशा, अ, तुझं खूप खूप स्वागत चोवीस तास महानगरमध्ये आणि खूप खूप अभिनंदन, तुला इतके छान गुण मिळाले. मात्र हा संपूर्ण वर्षभराचा तुझा प्रवास काय सांगशील त्याच्याबद्दल?
पूर्ण वर्षभराचा प्रवास माझा खूप चांगला होता. मी मनापासून अभ्यास पण केला आहे आणि माझ्या शाळेच्या टीचर्सनी मला खूप हेल्प केलं आहे अ, सगळ्या प्रोसेसमध्ये. अ, माझ्या प्रिन्सिपलनी पण मला खूप सपोर्ट केलं आहे. जेव्हा मला अभ्यासाव्यतिरिक्त स्पोर्ट्समध्ये पण इंटरेस्ट होता, तर त्यांनी नेहमी मला अ, त्याच्यासाठी पण एन्करेज केलं आहे आणि क्लासेसमध्ये मला पवार सरांनी, त्यांनी तर मला खूपच मोटिवेट केलं. मी कधीच असं विचार केला नव्हता की मला नाईंटी सेवन असे पर्सेंट आणि शाळेतनं पहिली येऊ शकते घरून. तर मग त्यांनी मला खूप हेल्प केली.
दिशाबद्दलची एक कौतुकास्पद गोष्ट अशी आहे की दिशाचं पूर्ण नाव दिशा कोटियन असं आहे. याचा अर्थ ती दक्षिण भारतीय आहे. असं असताना सुद्धा जर तिच्या गुणांची आपण टक्केवारी पाहिली तर त्यामध्ये मराठीमध्ये तिला सत्त्याण्णव गुण मिळालेले आहेत शंभर पैकी. इतके चांगले गुण तुला मिळालेले आहेत, काय सांगशील याच्याबद्दल?
मी बाळपणापासून माझी शेजारी महाराष्ट्रीयन असायची, तर त- तिच्याकडने मी बोला बोलायची रोज. तर मला मराठी तर यायचंच आणि क्लासमध्ये आल्यावर लिहिण्यासाठी मला थोडासा त्रास होता मराठी. पण क्लासमध्ये, शाळेमध्ये टीचर्सनी मला खूप हेल्प केला आणि स्पेशली तर निकेत सरांनी खूपच गायडन्स दिलेला मला. नेहमी मला जे काही डाऊट्स असायचे मी त्यांच्याकडे जायची, तर ते नेहमी मला हेल्प करायचे.
दिशाचे आई वडील आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. अ, सर, दिशाला इतके छान गुण मिळालेले आहेत, दहावीमध्ये ती पास झालेली आहे. आई वडील म्हणून तुम्हाला कसं वाटतंय?
मेरे को तो बहुत ही अच्छा लग रहा है. एक्चुअली इतना हम लोग का क्या जो उनका जो बोलते हैं ना अ, इतना परसेंटेज आएगा, उसका सब एक्चुअली क्रेडिट जाना चाहिए स्कूल और मेनली क्लासेस. क्लासेस में उसको इतना सपोर्ट और इतना उसको सिखाया, एक्स्ट्रा क्लास लेके जो जे का है उनको जो ज़रूरत है तो वो सब कर दिया. उसका वजह से तो उनका जो परसेंटेज हाई हो गया है, तो हम लोग को बहुत ही खुशी है. और दूसरे एक सब बच्चे लोग को यही बोलना चाहता हूँ, कोई भी प्रेशर में कोई भी एग्ज़ाम नहीं देना चाहिए और माँ बाप भी ज़्यादा प्रेशर नहीं देना चाहिए. बच्चे लोग को स्टार्टिंग में एक ही बोलना चाहिए, तुम्हारा ये फ्यूचर है, तुमको जो जैसा अच्छा लगता है वही हिसाब से तुम पढ़ाई करो. तुमको जो टाइम आया वही टाइम पे तुम पढ़ाई करो. तुमको नहीं पढ़ाई नहीं करना इच्छा है तभी मत करो और कुछ एक्टिविटी करो, फिर पढ़ाई करो. फिर प्रेशर में कभी नहीं आने का. प्रेशर में आएगा तो जो उन लोग को एक्चुअली आता है वो प्र, वो लोग लिखे लिख नहीं पाएगा. ये मेरा कहना है.
नक्कीच. दिशाची आई सुद्धा आपल्यासोबत आहे, आपण तिच्याकडून जाणून घेऊया, कारण की बऱ्याचदा मुलींच्या या यशामध्ये सिंहाचा वाटा आईचा असतो, त्यामुळे आईला कसं वाटतंय, काय सांगाल?
बहुत अच्छा लग रहा है. मतलब वो करती थी, मतलब ज़्यादा भी नहीं, पूरा दिन ऐसा पढ़ती नहीं थी, लेकिन लिखती बहुत थी, मतलब ऐसा मैथ्स में मतलब अच्छा करती थी.
दिशाच्या यशाच्या वाट्यामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा आहे असे त्यांचे शिक्षक सुद्धा आपल्यासोबत आहेत. अ, सर, सर्वप्रथम तुमचंही अभिनंदन की तुमची विद्यार्थिनी आज इतक्या उच्च अ, मार्काने, अत्युत्तम मार्काने पास झाली. परंतु या सगळ्या प्रवासामध्ये तिच्या जडणघडणीमध्ये तुमचा वाटा आणि तुमचा प्रवास, तुमचा अनुभव काय सांगाल?
अ, प्रथमतः मी दिशाचं हार्दिक अभिनंदन करतो या उत्तुंग यशाबद्दल. अ, याच्या अगोदरचा आमच्या क्लासेसचा जो हायेस्ट रेकॉर्ड होता तो नाईंटी सिक्स पॉईंट एट फायचा होता. तो आता तोडून दिशाने ninety seven point four zero हे रेकॉर्ड आमच्या पुढील विद्यार्थ्यांसाठी करून ठेवलेला आहे. पण तुम्ही जर असं म्हणाल की अ, क्लासेसचाच वाटा किंवा क्लासेसच्या सरांचा वाटा, तर या मताशी मी सहमत नाही आहे. शेवटी अभ्यास हे मूल करत असतं आणि त्याला आईवडील सपोर्ट करत असतात. मला दिशाच्या बाबतीत असं दिसून आलं की दिशाच्या आईवडिलांनी तिला जेवढा सपोर्ट केला आहे ना, तसे इतर पालक आपल्या मुलांना सपोर्ट करत नाहीत. दिशाची अभ्यास करण्याची पद्धत ही पूर्णतः इतरांपेक्षा वेगळी होती. थोडा अभ्यास, कन्सेप्ट क्लिअर करणं, कंटेंट क्लिअर करणं याच्यावर तिने जास्त फोकस केला आणि म्हणून तिला हे यश मिळालं आहे. दिशाच्या पुढच्या भावी आयुष्याच्या वाटचालीसाठी, तिच्या शैक्षणिक प्रगतीसाठी आमच्या अभ्यास ट्युटोरियलमार्फत तिला हार्दिक शुभेच्छा देतो आणि तिने अशीच उत्तरोत्तर प्रगती करावी, मग ते स्पोर्ट्समध्ये असो, एज्युकेशनल असो, आणि तिने तिची स्वप्न पूर्ण करावीत ही सदिच्छा.
दिशा, आई-वडिलांकडून आणि सरांकडून इतकं कौतुक ऐकल्यानंतर अ, याच्यानंतरचा तुझा जो प्रवास असेल, काय सांगशील तुझ्या प्रवासाबद्दल?
मला आता टेन नंतर कॉमर्स घ्यायचं आहे आणि कॉमर्समध्ये मग सी ए करायचा असा माझा विचार आहे. आणि मग अ, मी माझ्या स्पोर्ट्सला पण तेवढंच व्हॅल्यू देईन आणि पुढे त्याच्यात पण मला क करिअरसारखं म्हणजे असं पुढे जायचं आहे.
नक्कीच. दिशाने जो मुद्दा मांडला त्यालाच अ, पकडून मी प्रश्न विचारेन की दिशा पूर्ण वर्षभरामध्ये अभ्यास करत असताना तिने अदर ॲक्टिव्हिटीजला सुद्धा तितकंच महत्त्व दिलंय. काय काय केलंस पूर्ण वर्षभरामध्ये?
अ, मी अभ्यासासोबत ॲक्टिव्हिटीजला पण अ, हे दिलं, व्हॅल्यू दिलं आहे. त्याच्यात पण मला पवार सरांनी खूप हेल्प केलं आहे. नेहमी जेव्हा मला क्लासमधनं, म्हणजे जेव्हाही मला प्रॅक्टिस असायची, तेव्हा सर नेहमी मला सांगायचे की जा, मग मी तुला शिकवेन. त्यांनी मला सेपरेट पण खूप शिकवलं आहे त्याच्याबद्दल. आणि मी अ, कराटे शिकते जपान कराटे असोसिएशनमधून. अ, माझे सेन्साईचं नाव आहे सुधीर वंजारी. आता मी ब्राऊन बेल्ट आहे आणि मी आता थोड्या महिन्यात ब्लॅक बेल्टला अपिअर करणार आहे. मी अ, खूप इंटरनॅशनल आणि national, state level, in fact district स्पोर्ट्समध्ये पण पार्टिसिपेट केलं आहे आणि मेडल्स घेतले.
क्या बात है! आपण दिशाचं उदाहरण डोळ्यासमोर ठेवून असं म्हणू शकतो की अभ्यासासोबत जर तुम्ही इतरही गोष्टींना महत्त्व दिलेत तर त्याचा अभ्यासाचा अभ्यासावर कुठेच परिणाम होत नाही आणि ते दिशाने कुठेतरी अ, साध्य करून दाखवलेलं आहे. दिशाच्या पुढच्या वाटचालीला चोवीस तास महानगरकडून आपण खूप खूप शुभेच्छा देऊया. मात्र अधिक बातम्यांसाठी आपण पाहत राहा चोवीस तास महानगर.